नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मुलांची हाईट न वाढण्यामागचं कारण काय आहे, आपण मुलांना कोणता आहार देणं गरजेचं आहे, तसेच मुलांची हाईट किती वर्षापर्यंत वाढते आणि शरीरात कोणते घटक महत्त्वाचे आहे जेणेकरून ते आपण खाण्याच्या स्वरूपात मुलांना देऊ शकतो. तर कोणती असे कारणं आहेत की ज्यामुळे मुलांची हाईट ही न वाढण्यास प्रतिबंध ठरते. सर्वात महत्त्वाचं कुपोषण, तसेच डायजेस्टिव्ह सिस्टीमबद्दल एखादा विकार आणि एखाद्या व्याधींवर सुरू असलेलं औषध जे भुकेवर परिणाम करते, तसेच मुलांची रोगप्रतिकार क्षमता कमी असणे म्हणजेच मुलं नेहमी नेहमी बिमार पडणे आणि पोषक तत्वाची शरीराला कमतरता भासणे, कॅल्शियम व्हिटॅमिनची शरीरात कमतरता, एंडोक्रिनोपॅथी किंवा एखादा जुना रोग बाळाला असणे किंवा हृदयविकार, तसेच किडनी रोग किंवा ग्रोथ हार्मोनची कमतरता ही मुलांच्या शरीरात असू शकते किंवा अपुरी झोपसुद्धा याला कारणीभूत ठरते किंवा खराब अविकसित ग्रंथीसह जन्मलेल्या मुलांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे आणि अनुवांशिकतासुद्धा यामध्ये गृहीत धरली जाते. तसेच आपण जर बाळाला जन्मताच लसीकरण जर दिलेलं नसेल तर ते लसीकरण संपूर्ण लसीकरणसुद्धा आपण न दिल्यामुळे याच्यावर परिणाम होऊ शकतो. तर नैसर्गिकरित्या थांबलेली वाढ मुलांची कशी वाढवायची तर मी तुम्हाला ते सांगणार आहे. सकाळ संध्याकाळ एक एक ग्लास गाईचं दूध बाळाला सुरू करायचं आहे, पण बाळाला जर ताप किंवा कफ खोकला असेल तर हे दूध त्या कालावधीमध्ये बंद ठेवायचं आहे. किंवा कॅल्शियम व्हिटॅमिनचे सप्लिमेंट आपल्याला सुरू करायचे आहेत. विशेषतः व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन डीचे स्रोत असलेले फळ फ्रूट आहार आपल्या बाळाला आपण सुरू करायचा आहे. जे आपण एग म्हणजे अंडे किंवा बदाम हे आपण विशेषतः देऊ शकतो. संपूर्ण लसीकरण देणे हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आपल्या बाळाला संपूर्ण लसीकरण ज्या त्या वयामध्ये कंप्लीट करायचं आहे. पोषक व जिवंत आहार देणं खूप गरजेचं आहे, ज्यामध्ये आपण फळ फ्रूट देऊ शकतो. तसेच आपल्या एरियामध्ये जर बालरोगतज्ञ असेल तर त्यांचा सल्लासुद्धा आपल्याला या हाईट न वाढण्याच्या कारणांमुळं घेणं महत्त्वाचं आहे. किती वर्षापर्यंत मुलांची हाईट वाढते तर मुलीचं प्रमाण आहे आठ ते तेरा वर्षापर्यंत यांची हाईट ही झपाट्याने वाढण्यास सुरुवात होते आणि साधारणतः वयाच्या पंधराव्या ते सोळाव्या वर्षापर्यंत मंदावते. तसेच मुलांचं जे हाईट आहे ती दहा ते पंधरा वर्षापर्यंत झपाट्याने वाढण्यास सुरुवात होते आणि अठरा ते एकोणावीस वर्षापर्यंत मंदावते. तर मित्रांनो, ही होती माहिती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.